मंडळ स्थापन करणे सोपे असले तरी मंडळाच्या माध्यमातून समाजासाठी काम करणे, नागरिकांच्या सुखदुःखात सामील होणे, शैक्षणिक उपक्रम राबवणे हे फार कठीण आहे. मात्र गेल्या 33 वर्षांपासून एकविरा युवक मित्र मंडळ हे काम करत आहे, याचा मला अभिमान आहे, असे गौरवोद्गार भारतीय जनता पार्टीचे नेते जयंत पगडे यांनी ज्येष्ठ नागरिक आणि महिला भगिनींच्या सत्कार समारंभात काढले. सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम सातत्याने राबवणारे तसेच गणेशोत्सवाच्या माध्यमातून सामाजिक संदेश देणाऱ्या एकविरा युवक मित्र मंडळाच्या वतीने सार्वजनिक गणेशोत्सवाअंतर्गत ज्येष्ठ नागरिक आणि महिला भगिनींचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. तक्का येथील मराठी शाळेत हा कार्यक्रम बुधवारी संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक तसेच महिलांचा सत्कार करण्यात आला. भाजप नेते जयंत पगडे यांनी मंडळाच्या कार्याचा विशेष गौरव करत त्यांच्या सातत्यपूर्ण कामाची प्रशंसा केली. या कार्यक्रमाला भाजप नेते जयंत पगडे, अण्णा भगत, संदीप खुटकर, माजी नगरसेवक अजय बहिरा, संदीप बहिरा, युवा नेते प्रतीक बहिरा, जगन्नाथ बहिरा, बबन कांबळे, नयनेश वाधिलकर, विनायक बहिरा, विनायक पगडे, विराज वाधिलकर, अशोक बहिरा, मनोज बहिरा, शिवा वाघिलकर, राजन बहिरा, सुनील पगडे, वैभव पगडे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला देवाने चांगले आरोग्य देवो. आपल्या ते बरेच भगिनी जे आहेत, बंधू आहेत, आमचे मार्गदर्शक आपल्यातून काही वर्षांनी निघून गेले, पण त्यांचे आशीर्वाद हे निश्चितपणे आमच्या पाठीशी आहेत. आपण मंडळाच्या या विनंतीला मान दिला आणि आमच्या या गौरवरूपी या सोहळ्यासाठी आपण हजर राहिले, त्याबद्दल आपला सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून आपले जे समाजोपयोगी कार्यक्रम आहेत ते वर्षभर असेच चालू राहतील याची ग्वाही देतो. कुठल्याही समाजसेवेमध्ये, कोणाच्याही सुखदुःखामध्ये, कोणालाही मदत करण्यामध्ये आमचं एकविरा युवक मंडळ कधीही मागे राहणार नाही याची तुम्हाला खात्री देतो. व्यासपीठात जे आमचे मंडळी आहेत, बाजूला आमचे कार्यकर्ते या ठिकाणी उभे आहेत, त्यांना पण खुर्चीमध्ये बसायला पाहिजे. तर ते का बोलतात, नाही कार्यक्रम मंडळाचा आहे ना, पण आम्ही बाजूला जातो, आम्ही मदत करतो. हे मंडळाचे कार्यकर्ते असे एक भावाच्या जीवाभावाने या ठिकाणी काम करतात. मंडळामध्ये कुठलेही मतभेद नाही. मतभेद असला तर मंडळाचे गाशा कधीच गुंडाळला असतात, पण आवाज दिला काही सगळे कार्यकर्ते एक जण येतात. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तुम्हाला चांगलं आरोग्य मिळो, चांगले या ठिकाणी तुम्ही समाजामध्ये जगा. आमचे आशीर्वाद देखील तुम्हाला आहेत, आमच्या सदिच्छा तुमच्या पाठीशी आहेत. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये आपल्या हिंदू धर्मातला सर्वात मोठा सण आहे आणि तो पण म्हणजे या ठिकाणी दिवाळी. या दिवाळीच्या देखील या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि हे देत असताना मी दोन व्यक्तीचं ऋण कधीच विसरणार नाही. ते म्हणजे आमचे लोकनेते माननीय माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब, पनवेलचे आमदार श्री प्रशांत ठाकूर यांनी आम्हाला मार्ग दिला आहे. तर त्या ठिकाणी ज्या समाजामध्ये आपण वावरतो त्या समाजातल्या गरीब गरजू आणि ज्याला गरज आहे मदतीची त्या लोकांच्या मदतीला रात्री अपरात्री तुम्ही जा, त्यांना मदत करा, सहकार्य करा. हा आशीर्वाद आणि हा मंत्र हा लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांनी, आमदार पनवेलचे आमदार जे आपल्या आशीर्वादाने 4 वेळा आमदार आहेत, त्यांचा या ठिकाणी आम्हाला सूचना आहे की तुम्ही समाजाला मदत करा, लोकांना मदत करा, नागरिकांना मदत करा. त्या जाणीवेतून आम्ही या ठिकाणी काम करतो.
आम्ही मात्र शून्य आहोत, पण तुम्ही या ठिकाणी सगळ्या समाजामधले जे लोक आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांचे आशीर्वाद आज आमच्या पाठीशी असल्यामुळे मंडळाने ही चौफेर प्रगती केली, विनम्रपणे नमूद करतो.
सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब असतील, आपले प्रशांत ठाकूर साहेब असतील आणि सन्माननीय जयंत पगडे साहेब असतील, गेली अनेक वर्ष साहेब सुखदुःखात सामील होत असतात. मग गावात एखादी दुःखद घटना घडली तेव्हा पहिले गावामध्ये जर धावून जात असतील तर सन्माननीय जयंत पगडे साहेब आणि एकविरा युवक मंडळाचे सदस्य त्या कुटुंबाच्या घरी धावून जातात. मग दहावा असेल, दशक्रिया विधी असेल किंवा तेरावा असेल तर पगडे साहेब कोणालाही न सांगता त्याच्या घरी तांदूळ 50 किलो पाठवतील, तेल पाठवतील, भाजीपाला पाठवतील. ही आपल्या प्रती असणारी एक संवेदना व्यक्त करण्याची त्यांची जी कृती आहे हीच आम्हाला खऱ्या अर्थाने सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात येण्यासाठी प्रेरणा देत असते. नाहीतर एखाद्यासाठी मागण्याची वेळ आली देवाकडे तर आपण ती गोष्टही मागत नाही. एक छान गोष्ट आहे, एखाद्याला देव प्रसन्न झाला आणि देवाने म्हटलं की माग, तुला काय मागायचं आहे, पण मी तुला एक वस्तू देईन, शेजारच्याला दोन देईन. तर त्याने मागितले की घर मला बंगला दे, तर देव म्हणाला मी तुला दोन बंगले देतो, तर तो म्हणाला नको. तर म्हणाला मला गाडी दे, तर तू म्हणाला नको. नंतर तो काय म्हणाला की माझा एक डोळा जाऊ दे. म्हणजे ही समाजामध्ये परिस्थिती आहे की आपल्या बाजूच्याचं भलं करण्याची मागायची वेळ आली ते सुद्धा मागत नाही. परंतु पगडे साहेब आज स्वखर्चाने लोकांसाठी गेली अनेक वर्ष सातत्याने सामाजिक उपक्रम राबवत असतात आणि नेहमीच आपल्या पाठीशी ते आजपर्यंत उभे राहिलेले आहेत आणि यापुढे राहतील अशी मी ग्वाही देतो. आज या कार्यक्रमाप्रसंगी तुम्ही सर्व मान्यवर आणि माझ्या माता भगिनी जमल्या त्यांचे मी सहर्ष स्वागत करतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.